कदमचं स्वागत करतो आणि त्यांनी मला आणि अनिस दादाला, ताईंना जो मान दिला, आमच्यातर्फे खाऊ वाटप केलं आम्ही, खरोखर आम्ही भाग्यवान समजतो. दरवेळेस आम्ही दरवर्षी उद्धव साहेबांना आम्ही भेटायला येतो, त्यावेळेस हमखास गर गर आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या समूहाद्वारे इथे खाऊ वाटप केलं जातं, अन्न वाटप केलं जातं आणि जवळपास दोन हजार वीस ते चोवीस पर्यंत अनेक एकवीस उपक्रम काय तर झालेले आहेत, सत्तावीस उपक्रम महाराष्ट्रभर हे उपक्रम राबविले जात आहेत आणि हे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, मातोश्रीचे प्रामाणिक शिवसैनिक आहेत, याचा अभिमान आम्हाला आहे.
सव्वीस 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 झाले, सत्तावीसावा आजचा.
एवढे ज्येष्ठ शिवसैनिक असून गद्दार बनले नाहीत, पण ज्या लोकाला उद्धव साहेबांनी बाळासाहेबांनी एवढं दिलं ते हरामखोर गद्दार बनले. दीडफुट्या नाऱ्या ते दीडफुट्या सोडून द्या,
बाम लाव्या, बाम लाव्या एक.
नाऱ्या सोडून द्या, नित्या निल्या यांना मी झाट किंमत देत नाही. मी आपल्या फक्त सामान्य शिवसैनिकाला किंमत आहे आमच्यापाशी. जो बाळासाहेबांशी प्रामाणिक वागला, जो उद्धव साहेबांशी प्रामाणिक वागला, तो खरा शिवसैनिक आहे. बाडगे येतात बाडगे जातात, पण निष्ठावान शिवसैनिक कायमस्वरूपी राहतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आम्हाला गर्व हिंदुत्वाचा हे समूह.
बाम लावा, बाम लावा बदला दोन शब्द बाम लाव्या.
ते बाम लाव्या काय तर बडबड केला परवा, त्याचा पोरगा आईच्या नावावर बार काढतो, नालाय का, तुला लाज वाटली पाहिजे.
होय होय, एकाने बंद केले, एका गृहमंत्र्याने बंद केले, एका गृहमंत्र्याने चालू केले.
मला सांगा, महाराष्ट्राचा गृहराज्यमंत्री स्वतःच्या आईच्या नावावर बार काढतो, याला चप्पल बडवलं पाहिजे पहिला.
चपलाच्या पण पुढे
त्या महिलांनी अगोदर चप्पल बडवलं पाहिजे की या महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना म्हणून हे जे काय वाहवा करतात, स्वतःची लाल करून बघतात, पण स्वतः रामदास कदम त्याच्या बायकोच्या नावावर जर डान्स बार करत असेल आणि तिथं बाया नाचवत असेल तर या हरामखोराला काय केलं पाहिजे? मग याचा पहिला मान मी ताईंना देतो. ताईंना तोंड अक्षरशः तोंड फोडून टाका त्याचा या रडक्याचं.
दिसेल तिथे मारायचं, दिसेल तिथे मारायचं.
जय महाराष्ट्र.